ध्वजारोहणाचा अशा ठिकाणी आम्ही उभा जेव्हा की आमची अपेक्षा होती की आम्हाला असं तरी घेतील पैशांनी नाही जे महत्वाची टीम व्यक्ती आहे ते आपल्या मग काम आहे मान्य आयुक्त मॅडम आमचे ट्रॅव्हल मिनिस्टर आणि

आज एकीकडे भारत देश स्वातंत्र्याचा दे उत्सव साजरा आणि माझे रोजंदारी बांधव पारतंत्र्यात आमच्या हक्काच्या आयुक्त कार्यालयासमोर बसून आहेत याच्या पेक्षा मोठी सुखांतिका काय असू शकते आम्ही काल आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आमच्या विभागाच्या मंत्री महोदयांना उईके साहेबांना विनंती केली होती की किमान ह्या स्वातंत्र्य दिने तरी आमच्या ज्या विनंती आहेत ज्या आमच्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्यांना तुम्ही मान ठेवून आमच्या मागण्या रास्त आहेत त्या देऊन आमचा स्वातंत्र्य दिन शाळेवर साजरा करण्याची आम्हाला संधी द्यावी परंतु तशी संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाहीत तरी मी एकदा पुन्हा एकदा सांगतो या स्वातंत्र्य दिनी तरी किमान त्या शासनाला जाग यावी आज एकीकडे देश एवढ्या उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करतोय पण खरंच माझा आदिवासी बांधव स्वतंत्र आहे का खरंच त्याच्या हक्काच्या गोष्टी त्यांना मिळतायत की ही गोष्ट विचारात घ्यावी विचार करण्यासारखी गोष्ट आहे आम्ही त्यांना विनंती केलेली की के उद्याच्या दिवस आम्हाला ह्या तिरंग्याचा सन्मानार्थ आपल्या कार्यालयात येऊन त्या तिरंग्याला सॅल्यूट देऊ द्या परंतु त्यांचा हेतू काय असावा हे मला माहित नाही तरी आम्हाला त्या तिरंग्याचा अभिमान आहे स्वाभिमान आहे आणि सॅल्यूट आहे पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला हा इशारा देऊ इच्छितो की ह्या माझ्या रोजंदारी बांधवांचा आपण अंत पाहू नये आणि आयुक्त महोदयांनी वारंवार आमची विनंती आहे आमच्या ज्या रास्त शासनापर्यंत पोहोचवून आम्हाला द्यावा आम्हाला खूप वाईट आम्ही म्हणजे ध्वजारोहण करायला पाहिजे दरवर्षी आमच्या शाळेवर राहून आम्ही ध्वजारोहण करतो आम्हाला इथं मध्ये जाऊन सुद्धा ध्वजारोहण करू दिलं नाहीत त्यांनी आम्ही इथे एवढ्या दिवसापासून मोर्चा करत आहोत आम्हाला आज सुद्धा आम्हाला स्वतंत्र सुद दिलं नाही शाळेवर जाण्याची म्हणजे आम्हाला आम्हाला वाटत होत आम्हाला म्हणजे आदेश देण्यात येतील पण मग ते सुद्धा आले आमचे शाळेवर आमचे विद्यार्थी वाट पाहत आहेत पाहत आहेत आमची आमचे लहान लहान लेकरं टाकून आले रोज आम्हाला फोन करतात का मम्मी तू येणार आहे घरी तर आम्ही काय सांगायचं त्यांना त्याच्यापेक्षा वाईट काय राहणार <laughs> मागणी काय शासनाने तातडीने आमचा काहीतरी निर्णय लावा